नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज बनवली मी मस्त कटुरल्यांची चटपटीत भाजी. तुम्ही बघू शकता भाजी किती छान बनली आहे, खायलाही एकदम स्वादिष्ट लागते ही भाजी. अगदी सोप्या पद्धतीने मी ही भाजी बनवली आहे. चला मी ही भाजी कशी बनवली तुम्हाला दाखवते मी. इथं मी कढईमध्ये 2 पळ्या तेल टाकून घेतले. तेलाला चांगलं गरम होऊ देते मी. तेल हे आपलं गरम झालेलं आहे, त्याच्यात टाकलं मी 1 चमचे जिरं. जिरं चांगलं कळकळू दिलं, लगेच टाकलं मी बारीक चिरलेला लसूण. लसूणला आपण लसूणची फोडणी मस्त देऊन घेऊ. लसूण आपला कडकडला गेला, त्याच्यात टाकते मी आता उभ्या उभ्या कांद्याच्या ज्या स्लाइस आहेत त्या उभ्या उभ्या करून घेतल्या होत्या मी, बारीक चिरलेल्या आहेत. तुम्हाला जशा आकारामध्ये आवडेल तसे कांदे तुम्ही चिरून घ्यायचे. ही जी भाजी आहे तिला भाजीलाच ऑलरेडी इतकी चव राहते. तुम्ही ही भाजी कशीही करा, नुसती लसूणच्या चटणीची ही भाजी छान लागते. कांद्यांना मी आता थोडंसं परतून घेते. कांद्यांना हलकासा सोनेरी रंग हा आलेला आहे, त्याच्यातच टाकते मी एक बारीक चिरलेला टोमॅटो. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टोमॅटो टाका, नाही तर तुम्ही स्किपही करू शकता. आणि कांदे बी जर आवडत असतील तर टाका. नुसते लसूणची चटणी केली तरी पण ही भाजी छान लागते. टोमॅटोला मी 5-10 मिनटं शिजू देते. आपले कांदे टोमॅटो लवकर शिजण्यासाठी थोडंसं मीठ घालून घेते मी 1 चमची. कांदे टोमॅटो हे आपले मस्त शिजलेले आहेत, त्याच्यामध्ये टाकते मी आता बारीक चिरलेले कटूरले. कोणी कोणी कटूरले म्हणतात तर कोणी कोणी कटेरले म्हणतात, तर कोणी कोणी कंटुरलेही म्हणतात. वेगवेगळ्या भागांमध्ये वेगवेगळ्या नावाने प्रसिद्ध आहे ते कटूरले. यांना आता मिक्स करून घेऊ आपण. पाणी अजिबात घालायचं नाहीये. मध्ये टाकते मी अजून थोडंसं नमक चवीपुरता. ही भाजी जी शिजून आहे थोडी शिजून जाते, त्याच्यामुळे नमक हे अंदाजाने घालायचं. आता लगेचच टाकते मी हळद. आता याला हळद नमकमध्ये मी झाकून 10-15 मिनटं शिजू देते. ही भाजी खायला खूप चविष्ट लागते, याच्यामध्ये खूप औषधी गुणांनी भरलेली आहे त्याच्यामुळे. आणि 12 महिन्यातून फक्त एक श्रावण महिन्यातच जास्त येतात हे कटूरले. आपली भाजी मिक्स करून घेतली मी कांदे टोमॅटोमध्ये. आता हिला 10 ते 15 मिनटं झाकण ठेवून शिजू देते मी. एकदम मीडियम गॅस ठेवायचा, गॅस अजिबात फुल करायचा नाही, नाही तर खाली चटकू शकते भाजी. 5 मिनिटानंतर मी उघडून बघितलं. आपण हिला मिक्स करत राहायचं उघडून 5-5 मिनिटांनी शिजेपर्यंत.
अजून हिला झाकून देते मी, भाजी कच्ची आहे. भाजी आपली मऊसूत शिजलेली आहे. मी तिला मधून मधून उघडून उघडून 2-3दा मिक्स केलं, खाली लटकायला नको म्हणून. आता तिच्यामध्ये आपण मसाले टाकू. इथं टाकला मी मॅगी मसाला. मॅगी मसाल्याची एक पोळी टाकली. मॅगी मसाल्याने जी चव आहे ती एकदम चटपटीत येते. ऑलरेडी कटोरल्यालाच खूप चव राहते, पण तरी पण मुलांना आवडतं म्हणून मॅगी मसाला टाकायचा. त्याच्यामध्ये लगेचच टाकते मी एक ते 1.5 चमचे लाल तिखट. आता हिला मिक्स करून घेते. हिला आता आपण 5 मिनटं हे जे मॅगी मसाला आणि जी चटणी टाकली मी तिला आपण परतून घेऊ. चटणी आणि मॅगी मसाला टाकून मी भाजीला परतून घेतली 2 ते 3 मिनटं. ही झाली आपली मस्त कटुरल्यांची चटपटीत भाजी रेडी. किती सोपी आहे ना आणि खायला अतिशय चविष्ट. चला मग तुम्हाला जर अशाच माझ्या साध्या सोप्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.